तृप्ती निखिल तेली यांनी जेवणासाठी मुलांसाठी मदत केलेली आहे. आणि लता मधुकर थरकार यांनी 3-3 हजार म्हणजे 6,000 रुपये मदत केलेली आहे. आणि टोटल अमाऊंट किती जमा झालेली आहे ती पण तुमका सांगते. सो टोटल अमाऊंट झालेली असा. आणि बरेच कमेंट होते की तू मदत कशा करणारच नाही, तुझा यूट्यूबचा पेमेंट वगैरे तिकडे दे म्हणून. तर आपण सांगते, आपण इकडे येऊन पोहोचलोय आणि पोहोचल्यानंतर सगळ्यात पहिले तर मुलांचा जेवणाचा टाइम झालाय. आणि जसं की आपण बोललेलो घरीच की जेवणाची व्यवस्था सुद्धा कोणाच्या मार्फत केली ते पण सांगितलंय. आणि सगळ्यात जास्त पुढाकार सरांनी घेतलेला आहे. म्हणजे आता आपण ऑफिसमध्ये आलोय. मुलांचा जेवणाचा कार्यक्रम तुम्ही बघितलात आणि इमारतीचं काम पण तुम्हाला दाखवलंय. आता चालू आहे हळूहळू आणि लवकरच कंप्लीट पण होईल. तुमचा सपोर्ट पण तुम्ही दाखवला चांगल्या प्रकारे. तर आता आपण सरांकडे मदत सुद्धा पोस्ट करूया, या कामासाठी आपण इकडे आलोय. कसे काय म्हणजे, welcome back to our new blog. सगळ्यांका गुड मॉर्निंग. आणि जसं की सांगितलेलो आपण 11:15 वाजता निघणार असतो, तर आता थोडासा टाईम झाला. बाबूची वाट बघतो, बाबू कॉलेजमध्ये गेलेलो. तर इकडे बाकी पैसे वगैरे पॅक केलेले असतात, तर अमाऊंट पण सांगूक नाही होते आणि नावा वाचूची रवलेली फायनल. पट्टापट नावा पण तुमका वाचून सांगते आणि मग जाऊया, कारण आपण तिकडे 12:15पर्यंत पोहोचायचा.
पैसे.
हां, आणि जसं की बोललो, 2 दिवसात अजून थोडी रक्कम जमा झाली, बऱ्यापैकीच जमा झाली 2 दिवसात. नाही म्हटलं तरी वाटाक नाही होता काय आई, एवढी होईल तशी. तर ही नावांची यादी असा, मी पटापट नावं वाचते. किती वाचतं?
मी वाटलं तर मग अक्षराला लायत राहावं ना.
आई अक्षर लायत राहायची लागते, मी वाचते पटपट. मोबाईल आईकडे देऊया. टोटल नाव 51 झाली ना. तर मंडळी, आम्ही असा लिहिला वरती इमारत निधी, कारण आपण बांधकामासाठी त्यांच्याकडे हे देत होतो. आपण व्हिडिओ बनवलेलो लास्ट टाइम तेव्हा. आणि देणगीदारांची नावे: अनिकेत पवार 100 रुपये, श्रेयस परब 50 रुपये, कैलास गावनगर 25 रुपये, विनायक घुमे 100 रुपये, प्राजक्ता परब 100 रुपये, संदेश कुडव 101 रुपये, प्रवीण कांदोळकर 500 रुपये, स्वप्नाली भोसले 100 रुपये, विश्वेश महाले 300 रुपये, अन्विका परब 200 रुपये, अक्षय कोंजे 157.83, निखिल साळगावकर 50 रुपये, रोहन प्रमोद मधाळे 2000 रुपये, अभिजित म्हालदार 500 रुपये, तेजस सोयलेकर 50 रुपये, प्रवीण भांडे 5000 रुपये, श्रवण बोंदे 50 रुपये, सौरभ आपटे 151 रुपये, प्रिया बेर्डे 501 रुपये, अक्षता गुरव 100 रुपये, कृष्णा कदम 501 रुपये, प्रकाश पाटील 500 रुपये, हिमानी परब 100 रुपये, साहिल कदम 50 रुपये, आरती सागावकर 500 रुपये, योगेश भेलके 50 रुपये, मंगेश बांदेलकर 501 रुपये, विद्या सावंत 1001, सागर आगलावे 250, रोहन मोरजकर 101 रुपये, गोपाळ अशोक लाठी 1 रुपये, प्रथमेश कामुलकर 50 रुपये, सूरज जाधव 50 रुपये, प्रदीप कृष्णा फोपे 1000 रुपये, मंगेश रघुनाथ सुर्वे 100 रुपये, म्हापणकर शीतल शंकर 100 रुपये, ओंकार वासुदेव पालव 201 रुपये, रवींद्र कृष्णा महाले 50 रुपये, अक्षय सरवणकर 50 रुपये, परेश परब 501 रुपये, कीर्ती गौरवार 1000 रुपये, तेजस चव्हाण 50 रुपये, वैभव डोईफोडे 500 रुपये, मिताली लाड 5000 रुपये, प्रणव पुरुषोत्तम नाईक 201, राहुल राणे 1000 रुपये, योगेश पंडित 100 रुपये, वैभव कांबळे 200 रुपये, उमेश नाईक 1111, विलास असनोडकर 100 रुपये आणि निशा नेरुरकर 4000 रुपये. आणि अजून दोन नावं असत ती म्हणजे सौतृप्ती निखिल तेली यांनी जेवणासाठी मुलांसाठी मदत केलेली आहे आणि लता मधुकर थरकार यांनी 3-3 हजार म्हणजे 6000 रुपये मदत केलेली आहे. आणि टोटल अमाऊंट किती जमा झालेली आहे ती पण तुमका सांगते. सो टोटल अमाऊंट झालेली असा 6000 सोडून 29,055 रुपये. 6000 वेगळे सेपरेट जेवणासाठी असत.
आणि ते जेवण अशासाठी दिलेला काय तर त्यांची अॅनिव्हर्सरी आहे म्हणून जेवण दिलेला.
सौ तृप्ती निखिल तेली यांची 11 तारीखला अॅनिव्हर्सरी होती, तर त्यानिमित्त त्यांका द्यायचा होता मुलांसाठी, तर त्यांच्यासाठी जेवण असा. आणि त्यांनीच त्यांची संकल्पना ह्यांका सांगितलेली लता मधुकर थरकार, तर ते पण बोलले आपल्याकडनं 3000 रुपये मुलांसाठी जेवणासाठी. सो असं असा 29,055 रुपये सगळी मदत इल्लेली आहे.
रोख कॅश.
रोख कॅश जे की आपण तिकडे जमा करतलो. आणि जेवणासाठी 6000 रुपये हा, ते पाठवलं आम्ही.
ते आधीच पाठवले.
जेवणाचं अरेंजमेंट आजच असा मुलांसाठी, तर त्यामुळे आमका थांबाचा लागला 2 दिवस, नाहीतर आपण गेलो असतो कारण मुलांना होती. सो असो विषय असा. तर पैसे आणि यादी पॅक करून ठेवूया आणि आता आपण बाहेर पडूया, वेळ नको काढूया. चला, अशा प्रकारे असं यादी. आणि बरेच कमेंट होते की तू मदत कशा करणारच नाही, तुझा यूट्यूबचा पेमेंट वगैरे तिकडे दे म्हणून. तर आपण सांगते, मी फर्स्ट टाइम एकदा मदत केलेली असे आणि त्याच्यानंतर अजून एकदा पण केलंय, पण मी आता सांगणंही नाही किती केले काय केले. आपले ब्लॉग चॅनल इल्लेले असत, बऱ्याच जणांना माहिती आहे, नवीन आहेत त्यांना माहिती नाही. सो माझा जसा असा होता मी पुढे पण मदत करतले, पण जसं शक्य होता ना माका तसा करतले. आणि आम्ही
आणि एक कमेंट होती काय तुझा पूर्ण युट्यूबचा एक पेमेंट दे आणि त्याचं उत्तर पण तू ब्लॉगमध्ये दे.
कदाचित ते नवीन असतले त्यांना माहिती नसताला, पण आपले व्हिडिओ असत ज्यांका बघूचे असत ते बघू शकतात, बाकी सगळ्यांका विश्वास असतात. आपण डायरेक्ट स्पेशली तिकडे जाऊन व्हिडिओ बनवूक नाही होतो. आपण जेव्हा मुलांसाठी किट घेऊन गेलेलो एज्युकेशनल, तेव्हा आम्ही व्हिडिओ बनवलो. म्हणजे आम्ही गेलो नसतो तर व्हिडिओ बनणार नसतो, तर स्पेशली व्हिडिओ बनवण्यासाठी जाऊक नव्हतं. आम्ही गेलो, त्याच्यानंतर सत्य परिस्थिती बघितलं आणि त्याच्यावरती व्हिडिओ बनवलो आणि आज बाकी व्हिडिओ बनवलो. त्यामुळे बघू शकताय सगळ्यांकडनं ही मदत दिलेली असा.
ती आज पदे आम्ही पाकिटावर पण लिहिलं, इमारत निधी लोकवर्गणी देणगी सन 2024.
वर्गणी 24
आणि ही लिस्ट त्यांका आम्ही सांगतलो अशीच तुमच्या ऑफिसला ठेवा, कारण कधी जरी याच्यातली एक व्यक्ती 1 रुपयावाला जरी गेलो आणि त्यांनी सांगले नाही तर मी मदत केलेली जरा दाखवा तुमच्यापर्यंत पोच झाली काय नाही, तर त्यांका सांगतो तेव्हा ही लिस्ट दाखवा, म्हणजे जेणेकरून त्यांका पण कळा त्यांची पोच झालेली आहे. आणि त्या कमेंटवरती म्हाका सांगायचं काय, जर अजून पण चांगली ह्या झाली, ग्रोथ झाली आणि किंवा अजून चांगला आमचा पुढे आज भविष्यात झाला तर ती पण ता पण आम्ही करू शकतो पूर्ण एक पेमेंट. तेव्हा आम्ही गरजू म्हणजे त्या शाळेत असं नाही पण ज्यांका गरज असतात, जे गरजू व्यक्ती तेव्हा आमच्या नजरेसमोर असतात ते का आम्ही देऊ शकतो, कारण माणसांपुढे पैशांचा मोल नाही.
फिक्स
अजून एक सांगण्यासारखी गोष्ट काय माहिती आहे, कारण ही जी वर्गणी इलेली आणि ही जी यादी आहे ना ते सबस्क्रायबर आहेत, तर पर्सनली आमका ओळखणारी एकही व्यक्ती नाही किंवा आमचे रिलेटिव्ह नाही आहेत किंवा असे जवळपासचे पण कोण नाहीत, हे सगळे लांब लांबची लोकं आहेत. तर ह्यांच्याने जो विश्वास दाखवल्याने आहे ना, तर आम्ही त्या विश्वासाक सारखं असं नक्कीच काहीतरी काम करतो याच्या पुढे.
चला फायनली पॅक.
पैशाचं पाकिट घेतलं.
काल आत्ता येलोय, लगेच जातो आता, घरांना बाहेर पडतो. होय, संध्याकाळी जाऊया.
होय तो भजी मी
येलय का फोन करतो लगेच.
आज तो थोडाच आहे.
चल
फोन करता येलय काय?
आज बाजार. ओके, पोहोचलो मंडळी आपण या साईडला.
पुढे स्टेज आहे.
आणि इकडे येऊन पोहोचलोय आणि पोहोचल्यानंतर सगळ्यात पहिले तर मुलांचा जेवणाचा टाइम झालाय. आणि जसं की आपण बोललेलो घरीच की जेवणाची व्यवस्था सुद्धा कोणाच्या मार्फत केली ते पण सांगितलंय. आणि सगळ्यात जास्त पुढाकार सरांनी घेतलेला आहे. सरांचे परत एकदा आभार. आशिष सुभेदार सर सगळ्यात जास्त ये जा इकडे असतं, त्यांचं लक्ष असतं जास्त करणं. सो आमचं काही जरी असले तर आम्ही सरांना सांगतो आणि त्यानंतर इकडे कॉन्टॅक्ट करतो. तर जाऊया पहिल्यांदा, मुलं जेवायला बसलीत. या साईडला सर सुद्धा आहेत, बघू शकता.
प्रिन्सिपल सर, हा Ukarande sir.
नमस्कार. Principal sir.
म्हणजे कधी त्यांना शब्द टाकला की कधी नाही होत नाही, करा. 2 दिवसापूर्वी आमचे संपादक पण येऊन गेले.
सावकार सावकार.
चांगला झाला ना सर कार्यक्रम? छान झालं. ज्येष्ठ पत्रकार सीताराम गावडे यांचा कार्यक्रम केलेला 2-3 दिवस.
हा ते तुम्ही बोललेलं.
मॅडम येऊन गेले घराकडे.
मॅडम आलेले. मॅडम हो आले.
मॅडम आलेले घरी. हा हा, घरी येऊन गेले.
कधी? सुरेखा
हा,
कधी आलेले?
15-20 दिवस.
हे सुरेखा मॅडम ना? या.
त्या मेनच आहेत त्या.
हां हा
मुख्य.
हा
ओके ओके. संस्थेच्या मेन.
हा हा.
हा हा ठीक.
छान झालं ना? होय.
म्हणजे आता आपण ऑफिसमध्ये आलोय. मुलांचा जेवणाचा कार्यक्रम तुम्ही बघितलात आणि इमारतीचं काम पण तुम्हाला दाखवलंय. आता चालू आहे हळूहळू आणि लवकरच कंप्लीट पण होईल. तुमचा सपोर्ट पण तुम्ही दाखवलात चांगल्या प्रकारे. तर आता आपण सरांकडे मदत सुद्धा पोस्ट करूया, ज्या कामासाठी आपण इकडे आलोय. बरेच दिवस थोडासा लेट झाला काही कारणांमुळे, पण फायनली आता आलोय आपण, तर मदत सरांकडे पोच करूया.
अरे सगळ्यांसाठी खाऊ देऊया, मुलांसाठी जे खाऊ आणलं इथे.
चव्हाण सर या. Thank you.
या या
या ना आशिष सर.
या ना सर.
पुढे या.
सध्या जत्रेचे सीझन आहे म्हणून खालीच टाकलंय.
नाही नाही, बरोबर बरोबर. धन्यवाद.
आणि ही आपली जी देणगी स्वरूपात आपल्याकडे रक्कम जमा झाली आहे ती रोख रक्कम 29,055.
अच्छा.
मनपूर्वक आभार.
मनपूर्वक आभार. Thank you, धन्यवाद.
आणि एक रिक्वेस्ट आहे का, याच्यात सगळ्यांची नावं आहेत, चिठ्ठी आहे म्हणजे लिस्ट आहे, ती तुम्ही तुमच्या रजिस्टरला ठेवा, म्हणजे जेणेकरून कधी जर यातला एखादा देणगीदार इथे आला आणि त्याने
ओके. नक्की नक्की नक्की.
ओके, विचार.
विचारलं आमची रक्कम पोच झाली काय, तर ती त्यांना दाखवू शकताय.
हो हो. निश्चितपणे आमचं
नक्की.
हां.
बुकच आहे देणगी.
कारण कसं मदत ज्यांनी केली आहे ना ते सगळे लांब लांबचे आहेत, म्हणजे आमचे असे रिलेटिव्ह असे कोण नाही आहेत, व्हिडिओ
हो निश्चित.
आणि अनोळखी लोक आहेत
बघून मदत करणार आहेत. म्हणजे बाय चान्स जर कधी आले आणि जर समजा त्यांना जर बघायचं असेल तर मग येऊन बघू शकतात की त्यांची मदत पोच झाली आहे का नाही, एवढंच.
ओके.
हो, आणि आपली अशीच मदत आम्हाला राहू दे.
बसा बसा.
हो, आमचं काय नाही, आम्ही फक्त माध्यम आहोत, फक्त मदत सगळी लोकांनी जमा केली, त्यांचे सगळे मनापासून
खरंच आपल्यासारखं तुमच्या नाही नाही.
आणि ज्याने आमच्यावर विश्वास ठेवून हे केले ना ते सगळं आमचं एकच मत आहे की ते व्यवस्थित
आभार.
ते महत्वाचं, माध्यम महत्वाचं,
सार्थकी लागू दे.
हां, आणि त्यांचा विश्वास असाच जपून ठेवायचा,
माध्यम महत्वाचं,
हा, विश्वास असाच जपून ठेवा.
जपून ठेवायचा त्यांचा, बरोबर.
विश्वास महत्वाचा.
हा.
हो, आणि तुम्ही गेल्या वेळेस जेव्हा माहिती सांगितली आणि यूट्यूबवर तुम्ही क्लिप टाकली, त्यानंतर आम्हाला भरपूर जणांचा फोन वगैरे येऊन गेला, कुठे आहे शाळा, काय आहे शाळा. आवर्जून तुमचं नाव घेऊन त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही यांचा व्हिडिओ पाहिलेला आहे आणि सांगितलं. आणि मध्येच मला एक सुप्रिया मॅडमचा फोन आला मुंबईहून. त्यांनी म्हणले की मला मनापासून मदत करायची आहे. त्यांनी मला ऑनलाईन लगेच 5 मिनिटामध्ये त्यांनी मला माझं नाव आणि सगळं हे करून फक्त 5 मिनिटामध्ये मला त्यांनी 2000 रुपये पाठवले.
तर सगळ्यांचे मनापासून आभार परत
माहिती आहे का? 2000 रुपये पाठवले खरंच.
आणि आता या नवीन वर्षात ना
सगळ्यांचे मनापासून आभार.
आणि
काही ठाण्यातून सुद्धा संस्था आपल्याकडे येणार आहेत, जे यांचा व्हिडिओ बघून ते पूर्ण वार्षिक जे वस्तू असतील, बॅग गिफ्ट, ते स्वतः द्यायला तयार आहेत. त्या लोकांनी स्वतः कॉन्टॅक्ट केला, त्यांना पण एकदा घेऊन येतो इकडे.
गुड. छान छान.
नक्की त्या मॅडम म्हणाल्या की मी मालवणची आहे पण कामानिमित्त मुंबईला
ओके.
हम्म.
असते. त्यानंतर अजून एक सीताराम सरांचा फोन आलेला मला, त्यांनी पण मला मदत केली. 2000 रुपये त्यांनी मला पाठवले. मग मी त्यांना म्हणलं की आम्हाला बुक जे आपण स्टेशनरी घेतो त्यासाठी आम्हाला गरजेचं आहे, मी तिकडे वापरू का?
हम्म हम्म.
म्हणजे त्यांना स्पष्ट विचारलं.
विचार बरोबर.
तसं मग मी तिकडे वापरले आणि तसं त्यांना आम्ही व्हॉट्सअपवर मी हे केलेलं पाठवलं त्यांना आम्ही.
चालेल चालेल. हम्म.
आणि तिथं पण आपल्याकडे नोंद आहे, सरांकडे सगळी नोंद असते.
हम्म. चालेल. हा हो.
नाही खरंच
चालेल.
Thank you. प्रतिनिधी असतो ना आपला शिक्षक प्रतिनिधी, हां ते आहेत.
हम्म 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 हम्म.
मैत्री कुडाळकर त्या इथल्या स्थानिक आहेत, म्हणजे शिक्षिकच आहेत त्या, स्थानिक असल्यामुळे आम्ही त्यांचं हे केलेलं आहे.
पण स्थानिक आहे.
आणि बाळासाहेब पाटील आता सध्या नाही येते, हे आता रिटायर झाले, त्याच्यामुळे हे नाही.
हा हा.
बाकीचे हे जे 4 आहेत तुम्ही चारही जणांना कॉन्टॅक्ट करू शकता.
ही नोट ऍड करून टाक त्याच्यात.
हो हो. आणि ह्यासाठी पण प्रयत्न करा की बाबा कर्णबधीर मुलांना इथं शिक्षण मिळतं. तुम्ही बघताय आता हां, 3 वर्षापासून ते 18 वर्षापर्यंत शिक्षण मिळतं, पूर्णपणे मोफत आहे, पूर्णपणे शासनाचे ग्रँट आहे कर्णबधीर मुलांना.
हो.
काय आम्ही जे शिक्षक आहोत ते आम्ही सगळे स्पेशल डीएड केलेले आहोत, आम्ही सगळे नॉर्मल डीएड केले नाही. आता आम्ही सगळे बीएड स्पेशल बीएड आहे की बाबा या कर्णबधीर मुलांना कसं शिकवायचं आहे, ते इतिहास विषय कसा शिकवायचा, भूगोल विषय कसा शिकवायचा, त्यांची मानसिकता कशी असते, त्यांची पालकांची मानसिकता कशी असते, त्यांना स्वरव्यंजनं कशा प्रकारे शिकवायची, हे आम्ही शिकलेलो असतो.
शिकवायचं हा. हम्म.
चला जेवण वगैरे झाला आणि आपण आता बाहेर येलो आणि आता बरोच टाइम झालेलो. मुलांचे क्लासेस वगैरे पण स्टार्ट झालेले आहेत. आपण आता चाललो घराक.
जेवण पण मस्त होता.
जेवण एकदम मस्त,
चला आता डायरेक्ट घरात.
खूप भारी. आता घरी जाऊया, बराच टाइम झालेला आहे. किती वाजले तुम्हाला दाखवतो. हे बघा, 2:09 झाली.
लाकडं मोडतोय पोरग्यांका जेवणात.
येस. <laughs> आणि अनाक आपल्या मित्राक येऊक मिळाक नाही कारण तो कामावरती होतो. ते काय एकदा पण येऊक मिळाक नाही.
त्याचा गोंधळच होता, कसं होता.
हो, कामामुळे योग मिळणार नाही.
हो.
चला, गरमी जास्त आता मळगाव.
नाही, दोन्ही पण मीठवालेच करा.
आणि एक शुगर वर.
हा,
हो, एक शुगर. मळगाव बाजार.
सरबतची ग्लास दिसल्यावर आठवण झाली.
बाजार कधी असतो वडे तो?
मळगावात बाजार नाही लागणार.
बाजार लागणार नाही रेग्युलरच.
म्हणजे आठवड्याचा असा दिवस नाही.
नाही.
एक साधं सोडत आहे.
माका चालू थोडं
घ्या.
ह्याच्यातलं द्या, काचीतलं जरा करा आता.
आपण शॉप मध्ये बसलो पण बघू शकताय डेकोरेशन एकदम मस्त असा. वरती बघू शकताय बांबूचं डेकोरेशन आहे.
भारीच वाटतं.
आणि टेबल.
पहिल्यांदाच बघला असं वेगळा तरी.
आणि टेबल पण बघा, हे पण युनिक आहे.
सामान जरा मीच केलं, माझीच आहे.
ह्या करून घेतला तुम्ही केला.
फॅब्रिकेशन करून घेतलं, आयडिया माझी.
हा हा हा,
मस्त आहे.
भारी.
तुमच्या दुकानाचं नाव काय?
सिद्ध पेय.
सिद्ध पेय
माळगाव हायस्कूलच्या समोर होतं.
शाळा
ह्या भारीच वाटतं.
विदाउट शुगर.
तुमचे कोणतरी पाहुणे आहेत मा मग आले.
कसं?
विदाउट शुगर आपलं.
हरमलकर.
या
Without sugar.
चला, मस्त आपला लिंबू सोडा आणि सरबत एन्जॉय केलो.
आणि त्याच्यावरून अजून एक गोष्ट पण बघितलं वेगळा काहीतरी.
आता ना आता जाता ह्याच्या मठात जाऊया.
त्याच्यात.
ह्याच्या
स्वामींच्या मठात.
हा, नेमळ्यात ना.
चला.
तुम्ही ह्या काय का नाही तर.
पोहोचलो स्वामींच्या मठाकडे. पाया पडा नेऊया पटकन. नेमळेमध्ये असा हायवेगच. चला, मस्त दर्शन घेतलं. आता डायरेक्ट घराक. आता काही थांबायचं नाही, आता मध्ये स्टॉप नाही आमचं.